मंडळी, प्रत्येक राशीची स्वतःचे वेगवेगळे वैशिष्ट्य असते. प्रत्येक व्यक्ती त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. सर्व 12 राशींपैकी Dhanu राशीला सर्वात धार्मिक रास मानली जाते. या राशीचे लोक पूजेमध्ये विशेष रस घेतात. हे लोक प्रामाणिक, सत्यवादी आणि समजूतदार असतात. मात्र गुणवत्तेसोबतच त्यात काही उणीवाही असू शकतात. Dhanu ही अग्नितत्वाची गुरुची रास आहे. द्विस्वभावी रास आहे आणि पुरुष रास आहे. आपला धर्म आणि आपले कर्म याला प्राधान्य देणारे लोक असतात. उच्च विचार दर्शवणारी रास आहे. नवम स्थानाची द्योतक असल्यामुळे सहजगता यांचा भाग्योदय होतो. उत्तम आत्मविश्वास, धडाडी, क्षत्रियता या गोष्टी आपल्यामध्ये जन्मताच असतात. या राशीचे चिन्हच योद्धा आहे, त्यामुळे क्षत्रिय धर्माचीही रास आहे. तरीसुद्धा गुरुस्वामी असल्यामुळे यांच्या स्वभावामध्ये प्रामाणिकपणा, मोकळेपणा, मनाचा मोठेपणा, दिलदारपणा, स्पष्ट वक्ता हे गुण दिसून येतात. खूप काही गोष्टी उदार, महान गोष्टी करू शकतात. समजूतदारपणा आणि इतरांचं भलं करण्याची प्रवृत्ती या राशीमध्ये असते. शिक्षणासाठी पोषक असणारी ही रास आहे. स्वतःला ज्ञान मिळेल आणि इतरांना ते पटवून देण्याची प्रवृत्ती यांच्याकडे आहे. नवनवीन गोष्टी शिकणे आणि ज्ञानाकडे झेपण्यासाठी उत्सुकता यांची कायमच अबाधित असते. जसे की आपण म्हणतो, शहाणा करून सोडावे सकळ जन. हे लोक त्यांच्या उत्तम गोष्टीवर अध्यात्म, श्रद्धा, नीती यांच्यावर पुढे जाऊ शकतात. गुरु चांगला असेल तर अनेक गोष्टी, सुखाच्या संधी यांना सहज मिळतात. द्विस्वभाव रास असल्यामुळे पटकन निर्णय न घेता येणे, पण भटकंती आवडते. या राशीचे लोक तुम्हाला कन्सल्टंट, गाईड, ॲडवायझर, ट्रेनर, शिक्षक, अधिकार पदावर सुद्धा नोकरी करताना आढळून येतात. आजारांचा विचार केला तर मांडीतील स्नायू, हाडे यांच्यावर अंमल आहे. उष्णतेचे आजार होऊ शकतात. गुडघे हाडांची दुखणी, खाण्यापिण्यापासून होणारे रोग, डायबेटीस, अपचन, यकृताचे विकार, रक्ताचे विकार होऊ शकतात. उपासना, सद्गुरूंची उपासना, दत्तगुरूंची उपासना विशेष फलदायी ठरते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा ओम द्राम द्रीम दत्तात्रयाय नमः या मंत्रांचा जप करणे Dhanu राशीसाठी फायदेशीर ठरेल. Dhanu राशीचे लोक सुदृढ देहाचे आणि स्वभावाने निर्भीड असतात. शरीर बोजड असले तरी ते चपळ असतात. यांचा रंग हा गोराच असतो. आपली मते ठासून मांडतात आणि सगळ्यांनी ती मान्य करावी असा देखील त्यांचा आग्रह असतो. त्यांच्या ध्येय मार्गाच्या आड येणाऱ्या गोष्टी, व्यक्ती त्यांना आवडत नाहीत. त्यांच्याशी शत्रुत्व निर्माण झाले तरी त्यांना सुख दुःख नसते, एवढे ते ध्येयवेडे असतात. त्यांच्याकडे उत्तम विनोदबुद्धी असते, त्यामुळे स्वभावही काहीसा खेळकर असतो. ते जिथे जातील तिथे नवनवे मित्र जोडतात. मात्र आपलेच म्हणणे रेटण्याच्या वृत्तीमुळे ते चार चौघात टीकेचे धनी बनतात.
कोणी आपल्याबद्दल चांगले बोलले की वाईट याचा ते विचार करत नाहीत. आपल्याला योग्य वाटणाऱ्या गोष्टी ते बेधडकपणे करतात. हा आत्मविश्वासच त्यांना करिअरमध्ये पुढे नेतो. मानसिक व शारीरिकदृष्ट्या सक्षम Dhanu राशीचे चिन्ह पाहिल्यास व्यक्तीने हातात धनुष्य धरले आहे आणि तीच व्यक्ती कमरेच्या खालच्या भागातून घोडा बनलेले आहे. हे चिन्ह दर्शवते की मानसिक आणि शारीरिक श्रमाचे काम ते पूर्ण क्षमतेने करतात. Dhanu राशीच्या कुंडलीत कालपुरुष भाग्याच्या घरात येतो, म्हणूनच या लग्नाला भाग्यशाली लग्न म्हणतात. ही राशी मूळच्या 4 अवस्था, पूर्वाषाढाची 4 अवस्था आणि उत्तराषाढाची 1 अवस्था मिळून बनलेली आहे. Dhanu राशीचा ग्रह हा बृहस्पती म्हणजे गुरु आहे. सर्व 12 राशींच्या तुलनेत Dhanu राशीचे लोक खूपच भाग्यवान मानले जातात. त्यांना फक्त त्यांचे ध्येय निश्चित माहीत असावे लागते. ते स्पष्ट झाले की त्यांचा प्रवास सोपा होतो. हे लोक भाग्यवान यासाठी कारण त्यांना ध्येयपूर्ती करण्यात फारशा अडचणी येत नाहीत आणि आल्यास तर त्या बाजूला करायला ते मागे पुढे बघत नाहीत. या राशीच्या गुणानुसार राशीतच पुल्लिंगी छटा असल्याने या राशीच्या महिला जातकही पुरुषी ताठरतेने हुकूम गाजवतात. Dhanu राशीच्या लोकांना अन्याय सहन होत नाही, मग तो स्वतःवर असो नाहीतर दुसऱ्यांवर. ते न्यायाच्या बाजूने, सत्याच्या बाजूने ठाम उभे राहतात. या लोकांमध्ये धैर्याची कमतरता नसते. योग्य ठिकाणी वाद घालण्यात त्यांना कमीपणा वाटत नाही आणि अनावश्यक ठिकाणी ते शब्दही खर्च करत नाहीत. या लोकांच्या अध्यात्माकडे जास्त कल असतो. धार्मिक कार्यात ते हिरिरीने पुढे येतात, सहभागी होतात, कार्यक्रमांचे आयोजन करतात, हाती घेतलेले काम पूर्णत्वास नेतात. लोकसंग्रह करण्याची वृत्ती अशा ठिकाणी कामी येते. त्यांना मित्रांच्या, सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळतो. हे लोक कोणत्याही गोष्टीचे फार टेन्शन घेत नाहीत, त्यामुळे ते अगदी खुशाल चेंडूसारखे आनंदात असतात. आपण भलं आणि आपलं काम भलं असा यांचा पवित्रा असतो. हे लोक कोणाच्या मध्ये पडत नाहीत, मात्र कोणी यांच्या वाटेला आडवे आले तर त्याला सोडत देखील नाहीत. मित्रांशी मित्र आणि शत्रूशी शत्रू अशी यांची थेट आणि स्पष्ट भूमिका असते. हे लोक आनंदी, समाधानी जीवन जगतात. आपल्या कुटुंबाचे, कुळाचे नाव मोठे होईल असे यश संपादन करतात. आपल्या क्षेत्रात उच्च पद भूषवतात. Dhanu राशीचे लोक कफ प्रवृत्तीचे असतात. यासोबतच फुफ्फुस आणि छातीचे आजार होण्याची शक्यताही जास्त असते. त्यांना खाण्याचीही खूप आवड असते, त्यामुळे वजनाचे संतुलन राहत नाही आणि लठ्ठपणामुळे अनेक आजार उद्भवतात. त्यामुळे या लोकांनी आहार, व्यायाम, योगाभ्यास या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. या लोकांनी सूर्याची उपासना केल्यास त्यांना शारीरिक आणि मानसिक फायदा खूप होऊ शकतो. मंडळी, आधी सांगितल्याप्रमाणे या राशीचा स्वामी गुरु असून या राशीमध्ये केतूचे मूळ नक्षत्र, शुक्राचे पूर्वाषाढा आणि रवीचे उत्तराषाढा एक चरण नक्षत्र अशी 3 नक्षत्रे येतात. त्यामुळे या राशीवर राशी स्वामी गुरु बरोबरच केतू, शुक्र आणि रवीचा प्रभाव आहे.
या राशीत सर्वाधिक गुरुचा प्रभाव असल्याने बौद्धिक क्षमता, ज्ञानाने परिपूर्ण राशी म्हणून ओळखली जाते. आध्यात्मिक मठ, देवस्थाने इत्यादीशी Dhanu राशीचा संबंध असतो. या क्षेत्राशी जोडलेल्या कार्याशी Dhanu राशीच्या व्यक्तींचा संबंध असतो. नोकरीच्या निमित्ताने किंवा विश्वस्त म्हणून किंवा अधिकारी म्हणून Dhanu राशीच्या व्यक्तींना मानाचे स्थान प्राप्त होत असते. प्रायव्हेट क्लासेसचे चालक, पुस्तकांचे लेखक, उच्च न्यायालय न्यायाधीश, शिक्षक, गणिततज्ज्ञ, अकाउंटंट, इन्कम टॅक्स सल्लागार इत्यादी व्यवसायात Dhanu व्यक्ती यशस्वी होतात. Dhanu राशीचे लोक हे शौर्य गाजवणे, स्वामीनिष्ठा आणि उमेदपणा या गुणांमुळे उठून दिसतात. बुद्धी आणि गती यांचा सुरेख संगम या राशीत आढळतो. ही सज्जन वृत्तीची, महत्वाकांक्षी, त्यागी वृत्तीची, प्रेमळ व कला उपासक, दिलदार व न्यायप्रिय अशी राशी आहे. द्विस्वभाव वृत्तीमुळे धडसर वृत्ती, वैचारिक अस्थिरता, अविचारी प्रवृत्ती, चंचलता यासारखे दुर्गुणही दिसून येतात. सतत नाविन्याची आवड असणारी व सात्विक वृत्तीची पण तेवढ्याच तापट स्वभावाच्या व्यक्ती दिसून येतात. मंडळी, या राशीमध्ये प्रचंड धाडस आणि कर्तृत्व असतं. इतरांना सामावून घेण्याची, समजून घेण्याची वृत्ती या राशीमध्ये आढळून येते. धर्मप्रिय, बुद्धिमान, प्रतापी आणि विद्वान अशी ही रास आहे. Dhanu राशीचे लोक राजकीय क्षेत्रात मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत मजल मारतात. कला क्षेत्राशी संबंधित सर्व व्यवहारात Dhanu राशीचे महत्त्वाचे योगदान आहे. नाटकाच्या क्षेत्रात सुद्धा Dhanu राशीच्या व्यक्ती प्रामुख्याने आढळून येतात. बँकिंग, इन्शुरन्स या क्षेत्रात सुद्धा Dhanu राशीच्या व्यक्ती आढळतात. तसेच मनोरंजन क्षेत्राशी संबंधित किंवा फूड इंडस्ट्री, डायमंड उद्योगाशी सुद्धा काही प्रमाणात Dhanu राशीच्या व्यक्तींचा संबंध येऊ शकतो. Dhanu राशीत रवीचे उत्तराषाढ नक्षत्र असल्याने काही प्रमाणात या व्यक्ती सरकारी किंवा निम सरकारी क्षेत्रात किंवा प्रशासकीय क्षेत्राशी संबंधित नोकरी करताना सुद्धा आढळून येतात. Dhanu राशीच्या कर्मस्थानात कन्या राशी येते. ही बुधाची राशी असून बुधासंबंधित उद्योग व्यवसायात सुद्धा Dhanu राशीच्या व्यक्ती दिसून येतात. मंडळी, Dhanu राशीचे लोक आशावादी असतात. असे दिसून आले आहे की Dhanu राशीचे लोक स्वभावाने चांगले, आनंदी आणि आध्यात्मिक स्वभावाचे असतात. प्रतिकूल परिस्थितीतही हे लोक आपला संयम गमावत नाहीत. Dhanu राशीचे लोक संभाषणात घाई करतात म्हणून अनेक वेळा इतर लोकांचा नकळत गैरसमज होतो. याशिवाय Dhanu राशीचे लोक आशावादी, प्रेरणादायी, उत्साही आणि खूप खर्चिकही असतात. जीवन जगण्याचा त्यांचा दृष्टिकोन सकारात्मक आणि ऊर्जेने भरलेला असतो. Dhanu आणि मेष राशीच्या लोकांचे स्वभाव काही प्रमाणात सारखे असतात, म्हणून ते आपापसात चांगले जोडीदार असल्याचे सिद्ध होते. ही दोन्ही राशी चिन्हे तीक्ष्ण मनाच्या, प्रामाणिक आणि मुक्त मनाच्या आहेत. अशा परिस्थितीत दोघेही मोठ्या प्रेमाने एकत्र आयुष्य जगतात. दोन्ही राशींना प्रत्येक काम पूर्ण समर्पण आणि प्रामाणिकपणे करण्याची सवय असते. यामुळे त्यांचा परस्पर कल्पना खूप लवकर भेटतात आणि त्यांच्यामध्ये एक चांगले नाते तयार होते. तसेच Dhanu आणि सिंह राशी या दोघांचा स्वभाव आणि सवयी देखील बऱ्याच अंशी समान आहेत. या लोकांना फसवणूक आणि खोटे बोलणे आवडत नाही किंवा ते अशा लोकांना सहन करू शकत नाहीत.
ते नेहमी सर्व कामे मिळून मिसळून करण्याचा प्रयत्न करतात आणि एकमेकांच्या चांगल्या आणि वाईट परिस्थितीत खंबीरपणे उभे राहतात. याचप्रमाणे Dhanu आणि कुंभ राशी या व्यक्ती देखील खूप चांगले जोडपे ठरतात. दोन्ही लोक स्वतंत्र असण्याबरोबरच खूप महत्त्वाकांक्षी आहेत. दोघांनाही प्रवास करणे आणि नवीन ठिकाणे एक्सप्लोर करणे आवडते. ते एकमेकांचे चांगले मित्र बनतात आणि धाडसी कृत्यांसाठी नेहमी तयार असतात. त्यांना एकमेकांची कंपनी खूप आवडते. म्हणून या तीन राशीची लोक Dhanu राशीसाठी उत्तम जोडीदार म्हणून मानल्या जातात.